गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण हॉटेलमधून बाहेर पडलो आहे. आता चाललो आहे ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला. ओंकारेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर रात्री आपण आलो होतो तेव्हा ते मंदिर तर बंद होतं, त्यामुळे आपण इथे एक रूम घेतला आणि तेच स्टे केला. आता वाजलेत 6:45. आता जातो आपण दर्शन घेऊया आणि तिकडचा व्ह्यू बाजूला काय आहे सर्व काय आपण दाखवू, जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करूया. Stay tune. तो मित्रांनो, ओमकारेश्वर नगरी में आपका स्वागत है. ये सब व्यू है. आज यहाँ पर आए हैं MP K CM यहाँ पे आने वाले हैं. त्यांच्यासाठी पूर्ण प्रोटेक्शन बघा, तिथे सर्व पोलीस बंदोबस्त लावलेले आहेत. अजून स्टॉल काय ओपन नाही झाले तिकडचे. आणि आमचे तीन मित्र आत्ता उठले झोपून.
अरे पण तू पण आताच उठलाय, तू पण आताच उठलाय.
हे आळशी, एक नंबरचा आळशी, हागायला जाते 10 वेळा. एंट्रन्स बघा मस्त. आणि इथे एक नर्मदा नदी, इथे नर्मदा नदी पण आहे बाजूलाच, तीही तुम्हाला दाखवतो किती मस्त आहे.
मेल आहे ना.
वाव,
ए ए ए सातमध्ये राहा, सोबत राहा.
ते बघा मंदिर तिकडे आहे, ओमकारेश्वर टेम्पल आणि नर्मदा नदी. वाव, काय व्ह्यू आहे, काय फिलिंग येते यार, आणि काय भारी वाटतं इकडचं. एकदम मस्त नजारा आहे. आणि हे जे बांधलंय ना पूल, तो असा साखळ असतो ना तसं बांधलेलं आहे. तर मित्रांनो, आपलं आता दर्शन झालेलं आहे. दर्शनासाठी गर्दी जास्त नव्हती, एक 10-15 मिनिटात आपलं दर्शन झालेलं आहे. आणि इकडचा बाहेरचा व्ह्यू बघा.
दर्शन झालेलं म्हणजे फेकलेलं आहे आपल्याला. आजा ये इधर आ, ये इधर आ, आ ना थोडा.
तर मित्रांनो, आपण श्री ओंकारेश्वरचं दर्शन करून आता आपण चाललो आहे मामलेश्वर टेम्पल आहे, बाजूलाच आहे. हे एक शिवलिंग आहे, पण आता तिकडे जाऊन बघूया, त्या टेम्पलमध्ये जाऊन बघू, तिथे पण जाऊन दर्शन घेऊ आणि मग तिथून आपण आपल्या रूमवर जायचं. तर हे मामलेश्वर मंदिर बघा, एकदम प्राचीनकालीन मंदिर आहे. हे इकडं मार्केट छोटंसं मस्त मंदिर आहे इथे, मामलेश्वर ज्योतिर्लिंग प्रमुख द्वार.
इकडे व्हिडिओ अलाउड आहे का माहीत नाही, बंद करू आपण. सो मित्रांनो, आपलं आता इकडे ओंकारेश्वर आणि मामलेश्वर मंदिर हे एक्सप्लोअर करून झालेलं आहे, दर्शन घेतलं. तो आपण इथे ह्या हॉटेलमध्ये स्टे केला होता. तर आता आपण इकडून निघतो आता आपल्या होम ॲड्रेस, होमला, म्हणजेच आपल्या होम लोकेशनवर घरी. वाजल्या 10 एक्झॅक्टली. आता बघू आपण, आपल्याला 12 तासाचं रनिंग दाखवते, पण आपण लवकरच कव्हर करू. रात्री आपल्याला खूप लेट झाला, म्हणजे लेट नाही झाला, जुबेरच्या गाडीचा इश्यू झाला होता, त्याच्यामुळे आपल्याला यायला पण लेट झाला होता. त्यामुळे आपण या हॉटेलमध्ये थांबलो होतो. आणि तसंही इकडचे मंदिर 9 वाजता बंद होतात, त्यामुळे आपल्याला काय दर्शन भेटलं नाही. मग आपण स्टे केला आणि सकाळीच उठून दर्शन घेतलं. तुम्ही तर मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असालच, पण रात्रीचं आलो होतो ते आणि हॉटेलमध्ये राहिलो होतो. सो भेटू आपण पुढे, स्टे ट्यून. सो मित्रांनो, ही आहे नर्मदा रिव्हर ओंकारेश्वरची. हीच इकडे येते बघा, किती मोठं पात्र आहे नदीचं आणि काय भारी वाटते बघा. इकडे काम चालू आहे ब्रिजचं. हो, थोडं पक्षीने बघ कसा मासा पकडला. वा, किती मोठं पात्र आहे. आणि इकडे आंघोळ करतायत, बोटिंग पण करायला जागा आहे. वा, या साईडला मस्त वाटतंय, असं वाटतंय छोटासा समुद्र. पाणी पण एकदम क्लिअर दिसतंय बघा, स्वच्छ पाणी आहे. मध्ये ध्वज लावलाय, भगवा झेंडा. चल आगे फोटो नहीं नहीं गए यार, बहुत गर्दी होगा. हा चालू कर, चालू कर. अबे आधी करायचा होता ना चालू यार. तर हे नर्मदा नदी आणि हा व्ह्यू मस्त वाटतंय बघायला. आणि इकडे जे पक्षी बघ ना कसे बसलेत मच्छी पकडायला. आणि तिकडे ते पूजा पाठ वगैरे करण्यासाठी आहे. हे काय करतायत मध्ये बसून बघ कसे पूजा पाठ करतायत का मच्छी पकडतायत. इकडे सगळे आंघोळ करतायत, डुबकी मारायला आले, डुबकी मारायला. किती पब्लिक आहे. रात्री इथं कोण नव्हतं जेव्हा आपण आलो तेव्हा सगळं अंधार होतं आणि रात्री काय आपल्याला दिसलं नाही, त्यामुळे आपण दाखवलंच नाही. आपण जेव्हा उज्जैन मधून येत होतो तेव्हा.
सो काय आता आपण आता इकडून लेफ्ट घ्यायचा आहे मुंबई हायवेला. आपण आता मरल फाटा ट्रकच्या पाठी आहे. मरल फाटापासून घ्यायचा आहे इकडून लेफ्ट आणि left to direct Mumbai. So left घेऊ, खालकट टिरकी मुंबई. तर इथून आहे 420 किलोमीटर मुंबई. आता आपण लागलो एक्सप्रेस हायवेला. सो आता सुस्ताड जायचं. आता वाजले 12:30. आतापर्यंत आपण कम्प्लिटली 100 किलोमीटर कंप्लीट केलेलं. अभी भगाव गाडी और चलो फटाफट. कोण? तर मित्रांनो, आपण आता जस्ट बॉर्डर क्रॉस केली, MP Maharashtra border. आता आपण महाराष्ट्रामध्ये एंटर झालो. 150 किलोमीटर झाले आपली राईड आतापर्यंतची आणि 1 वाजून 20 मिनिटं झाले. हायवेला लागलो तर आपण 50 किलोमीटर, एक 40 मिनिटामध्ये आपण 50 किलोमीटर कव्हर केलेला आहे. आता थोड्या वेळ लंच साठी थांबू, पेट्रोल पण भरायचं आहे अमितला आणि 100 किलोमीटर पण कंप्लीट होतील. मग जुबेरच्या स्कूटीसाठी आपल्याला थांबावं लागणार. तर तुम्हाला आता आतापर्यंत व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, कसे वाटले रे अमित आणि जुबेर? <laughs> अच्छा लगा तो लाइक करना, शेअर करना और सबस्क्राइब करना भूल ना जाना बेटे लोग. तर भेटू आपण पुढे, स्टे ट्यून. अहो काय आलाय गाडीवाला, ए पुढे काय क्रॉसिंग आहे, स्लो चला. तर इथं येता येता मित्रांनो बघा हायवेला घाटामध्ये उतरताना कंटेनरच पलटी झालाय. काय गेलाय बघ ना तो, बघ कसला गेलाय. जो बाजूला असेल मित्रांनो बघा कसा गेलाय. त्याचं तोंड कुठं आहे? ओ हो हो, डायरेक्ट घुसलाय भेंडी, जोरात जोरात. अबे उसके सीधा मुंह में घुस गया क्या? काय गेलाय बघ ना तो. डेंजर डेंजर ऍक्सिडेंट हाय हाय का नाही भेंडी. जरा गाडी बंद कर.
हा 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 चल. बघा कसा गेलाय जोरात, बेकार. ड्रायव्हर आहे का गेला काय माहित नाही, पण जोरात तो स्लिप झाला, पडले जोरात गाडी, त्याच्यामुळेच ट्रॅफिक होतं. खाली गेला नाही तर बरं झालं, नाहीतर गेला असता खाली, त्याच्यामुळेच. चलो. तर मित्रांनो आपण आता धुळेच्या पुढे आलोय. आता आपले कंप्लीट होतील 300 किलोमीटर. तर आता हा छोटासा घाट क्रॉस करून पुढे आलोय. जुबेरची पण थोडी तब्येत डाऊन होते, डिहायड्रेशन व्हायला लागले तिला. तर थोड्या वेळाने आपण त्यासाठी थोडा थांबू रेस्ट करण्यासाठी. तू हिंदी बोल, मी मराठी बोलतोय, गाणं क्या होता है तेरे को? मला सुचतं ना ते. मला ते सुचतं म्हणून मला बोलायला वाटतं, मला सुचत नाही म्हणून बोलत नाही काही. तर आपण हा घाट उतरल्यानंतर थोडासा आराम करू, चाय नाश्ता घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला जाऊ. आतापर्यंत 300 किलोमीटर आपण कंप्लीट केलेलं आहे. तो या आतापर्यंत रोड एकदम भारी होता. आपण स्टेज गेले 100 किलोमीटर पर 1.5 तासामध्ये 100 किलोमीटर कंप्लीट करतोय आपण. आता पण बघा आपण 3 वाजता निघालो होतो, 4:45 झाले आणि 100 किलोमीटर कंप्लीट, 87 किलोमीटर झाले, 97 झाले, 97, 3 किलोमीटर बाकी 100. तो स्टेटिंग राहा, पुढे भेटू. आता आपण पोहोचेल मित्रांनो मालेगावला. मालेगाव मध्येच आहे ना आपण? आता सर मित्रांनो आपण आता आहे मालेगाव मध्ये. थोड्या वेळातच थांबायचं, कारण जुबेरला त्याचा काय सोडायचा रे उपवास, हा त्यासाठी थोडंसं आता 6:15 6:30च्या आसपास त्याचा फास्ट असतो, तर ते सोडावं लागतं. मग त्यासाठी आपल्याला थांबावं लागेल एक अर्धा पाऊण तासासाठी, कारण त्यालाही ब्रेक द्यावा लागतो. मग तो खाणार आणि मग आपण जाणार. काय माहिती आहे, नाहीये नाहीये.
सो मालेगावमध्ये तुमचं स्वागत. आपण आता पोचू मालेगावच्या धाब्यावर, कुठल्या तरी एखाद्या थांबू, परत चाय एक पिऊ, परत मॅच बघू जरा थोडा वेळ. आज मॅच आहे India New Zealand final champion trophy. इकडे किती स्पीड ब्रेकर आहे, वैताग आलाय त्या रमलचा. तर आता टोटल आपली राईड झाली आहे 350 किलोमीटर, 350 किलोमीटरची आपली टोटल राईड झाली ओंकारेश्वर पासून ते मालेगाव पर्यंत. तर स्टे ट्यून, भेटू पुढे. असा सूर्य मावळतोय, आम्ही आमच्या घरी चाललोय. भारी वाटतंय सूर्य मावळताना. आणि आता जरा अंग दुखतंय आणि बम पण दुखायला लागलाय. मग थोडीशी रेस्ट केली धाब्यावर. असं चलो, जेवढं खेचल तेवढं खेचायचं. आम्ही जास्तीत जास्त 60-70 या स्पीडनेच चाललोय. म्हणजे कसं आम्ही 1.5 तासामध्ये 100 किलोमीटर कव्हर करतोय 60-70च्या स्पीडने. त्याच स्पीडने जायचंय आपल्याला आता, जास्त पण खेचायचं नाही. 80-90नी नाही मारायचे, 60-70नी कमी त्या स्पीडने जाऊन पोचू आपण. मुंबई 277, पण आपल्याला मुंबईला नाही, आपल्याला जायचं ठाण्याला. तर मित्रांनो, जुबेरचा उपवास सुटून सोडला त्यांनी. आता त्यात फुल एनर्जी आली. वाजले 7:30. आता आपण मालेगाववरून निघतोय. मालेगावच्या पुढेच होतो आपण. एक रेस्टॉरंटमध्ये थांबलो होतो, हॉटेल साई. तिथे तो त्याचा फास्ट सोडला, त्यानं नाश्ता वगैरे केला. आता मालेगाव निघू आपण. आता आपली नाईट राईड चालू वापस. आता इथून मुंबई आपलं घर आहे 234 किलोमीटर आणि वाजले 7:30. दाखवते 12 पर्यंत पोहोचू, 5 तास. ठीक आहे, बघू कितपर्यंत पोहोचतोय आपण. आता स्लो जायचं, 60 60 40 सॉरी 70 60 70च्या स्पीडने जायचं आपण. हा ये, हा ठीक आहे, ओके. तो चला आता राईडला सुरुवात केली आपण. आता परत फ्रेश होऊन आता इथून नाशिक आहे 80 किलोमीटर, 80-85 किलोमीटर आहे. तो आता नेक्स्ट स्टॉप असेल 100 किलोमीटर. थोडा वेळ थांबायला लागेल, कारण त्यांच्या स्कूटी आहे तर पर 100 किलोमीटरनी थोडा एक 10-15 मिनिटाचा ब्रेक घेतो त्यांच्या स्कूटीसाठी. तो स्टे ट्यून, भेटू पुढे. मेमरी कार्ड हे दाखवते माझं.
आपण चाललो नाशिक मधून पोहोचून पुढे चाललोय आता. आता एक स्टॉप घेऊ 100 किलोमीटर नंतर, सॉरी एक 40 किलोमीटर नंतर स्टॉप घ्यायचा आहे. मग 100 किलोमीटर कंप्लीट होतील तोपर्यंत आपण इगतपुरीमध्ये पोहोचू. आता आपण नाशिक मधून निघालो. आज थंडी नाहीये, जेव्हा येत होतो तेव्हा एवढी थंडी होती इथे, पूर्ण आकडलो होतो. आता जरा बरं आहे, नॉर्मल आहे वातावरण. आता जस्ट 9:30 वाजलेत, घरी जाईपर्यंत एक 12 12:30 होतील. मजा येते. अजून तरी कंटाळा नाही आला. थोडी मध्ये फार झोप येत होती, पण आता नाशिकमध्ये पोहोचलो तर घरी लवकरच पोहोचू या आपल्या उत्साहाने आपण आहोत. कधी पोहोचेल घरी असं वाटलं. खूप दिवस आपण बाहेर होतो ना. भारी सिटी मस्त आहे नाशिक. एक दिवस फिरायला येऊ नाशिक पण. हळूहळू सगळं भारत फिरायचं आपण. काय बोलता आम्ही? पहिलं आपलं भारत फिरायचं, नंतर आउट ऑफ इंडिया जायचं. तुमच्या आशीर्वादाने. असाच सपोर्ट असेल तर मग आपण, असाच सपोर्ट असेल आपण मोठमोठ्या राईड नक्की करू. पडघा टोल नाक्याला आलोय, जिकडून आपण राईड स्टार्ट केली होती. तिथे आता आपण जे आपल्याला भेटले होते पडघ्याला प्रवीण भाई, आता त्यांना आपण टाटा बाय बाय करू आणि आपण आपल्या घरी जाऊ. तर प्रवीण भाई चला,
चल बाय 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 भेटू आपण.
बाय bye. जुबेर भाई आपल्यासोबत पुढे असणार आहे, अमित पण असणार आहे.
चल रहा है ना?
ठीक आहे, तर आता आपण जाऊ आपल्या गाडीवरती आणि आपण गाडी स्टार्ट करून जाऊया. चला भेटू पुढे. चलो जुबेर भाई आगे मिलेंगे अपन को, उनको तो बाय बाय अपन बाद में करेंगे. हलला ते बघ जरा. सो मित्रांनो, आता जुबेर आपल्यापासून अलविदा घेतोय. तो आता त्याच्या घरी जाईल, आम्ही आमच्या घरी. आपण इकडून आता लेफ्ट मारून आपल्या ठाण्याला पोचू आणि जुबेर जाईल सांताक्रूजला, सरळ सरळ ठाणा मार्गी. ये वाला लेफ्ट है, आगे देखो स्कूटी खड़ा है देख. हाँ ये वाला, यही वाला लेफ्ट है. मैं गाड़ी किधर रखवाऊँ? अबे गाड़ी था कौन पुलिस वाली.
ओ खडा है वो उधर लोक है ना. चष्मा तुझा देतो तर घेऊन जा, वो काढावं लागला आता. टॉप बॉक्स में से निकाल. जुबेर को बाय बाय करते हैं. जुबेर बाय, चलो वापस मिलेंगे अपन नेक्स्ट राइड पे, जल्दी करेंगे राइड. हा, सावकाश जावा घरी, सावकाश जावा आणि मेसेज करा. हा ना, जाऊ दे. तर आता जुबेर गेला, जुबेरला पण बाय बाय केलं, प्रवीणला आधीच केलं होतं पडक्याला, जुबेर ही ठाण्याला बाय केलं. आता आपण आपल्या घरी. आता थोड्या वेळाने अमित ही वेगळा होईल ही आणि आपली राईड इथं संपून जाईल. <laughs> एवढे 4 दिवस एन्जॉय केले आपण राईड, उज्जैन ओंकारेश्वर एक्सप्लोअर केलं, खूप मजा आली राईडमध्ये. तुम्ही ब्लॉग बघितले असालच याच्या आधीचे पण. हा, thanks for Amit, Zubair. आपण अशीच पुढे राईड करू लवकरच, मोठी राईड. आता सध्या तरी थोड्या वेळाने जाऊ. आता गरमीचे दिवस आलेत, येतानाच बघितलं ना किती गरम होत होतं, त्यामुळे किती डिहायड्रेशन होत होतं. तर आता गरमीमुळे आपल्याला आता राईड अवॉइड करावं लागणार आहे. लॉंग राईड तर नाही होणार, शॉर्ट राईड करू. तर आपण आता पोहोचलो कळव्यामध्ये, थोड्या वेळातच आपल्या घरी जाऊ. आतापर्यंत राईड झाली आपली 584 किलोमीटर्स आणि टोटल राईड होणार आहे आपली मित्रांनो सर्वात मोठी राईड 1400 किलोमीटर आपण एक्सप्लोर करून आले, फिरून आले. आणि ती safe ride, no rush ride, बरोबर प्रॉपर राईड मध्ये आलो आपण. ॲव्हरेज पण आपल्याला मस्त भेटलेला आहे, 50चा ॲव्हरेज दिलाय, 50-52चा, म्हणून आपली लाल परी आपल्याला साथ देते. ॲव्हरेज मध्ये टेन्शनच नाही, पेट्रोल आपल्याला कमी लागतं, आपल्या पोटाला पण पेट्रोल कमी लागतं. <laughs> तर भेटू आता डायरेक्ट घरी. चलो अपन अभी मिलेंगे. <laughs> अभी एक एक करके बाय बाय. अभी अपनी राइड खत्म. सो आता आपण अमितला बाय केलं, आता आपण चाललो आपल्या घरी. जस्ट 2 मिनिटावर आपले घर. त्याला बाय बाय केलं, संपली आपली राईड, सगळे गेले आपल्या घरी. तर तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण आता घरी पोचलो आहे, सामान वगैरे आपण ठेवून दिलं.
सो खूप टाईट झालो. 580 किलोमीटरची राईड झाली, 80-85. सो वाजले आता 1. तर आता हा आपण ब्लॉग एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट ठिकाणी. तोपर्यंत बाय.